अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावेत म्हणून सोलापूर येथील सिद्धेश्वरास साकडं व संकल्प महाअभिषेक. जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश पालवे पाटील यांच्या वतीनं सिद्धेश्वरास साकडे व संकल्प महाअभिषेक संपन्न. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री नामदार माननीय श्री अजितदादा पवार हे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून जिल्हा नियोजन समिती सदस्य निरीक्षक बारामती विधानसभा मतदारसंघ सुरेश पालवे पाटील व जिल्हा नियोजन समिती सदस्य किसनराव जाधव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर इथं सिद्धेश्वरा साकडे व संकल्प अभिषेक आज शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य निरीक्षक बारामती विधानसभा मतदारसंघ सुरेश पालवे पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य किसनराव जाधव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अस्य यजमानस्य श्रीमण्डपशालिवानशके यक्पुण्यस्य च स्फूर्ति नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतुमासोक्तमासे श्रावणमासे शुक्लपक्षे वार शनिवार शुभ नक्षत्र शुभ योग करणयुक्तायां गोत्र माहिती आहे. गोत्रोत्पन्न ओंकार द्वारा श्री सिद्धरामेश्वर महादेवता प्रीत्यर्थं मी म्हणल्यासारखं म्हणा. मम आत्मनः श्रुती स्मृती वेदोक्त पुराणोक्त आगमोक्त शास्त्रोक्त सर्व संपदा आयु आरोग्य अभिवृद्ध्यर्थं सुख शांती समाधान स्थिरता गांभीर्य ऐश्वर्य इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ प्राप्त्यर्थं मम सर्व कार्येषु सुयश प्राप्त्यर्थं यजमानस्य सहकुटुम्बानां क्षेम स्थैर्य विजय वैभव सुबुद्धि सुविद्या प्राप्तं च सिद्धरामेश्वर महादेवता प्रीत्यर्थं श्रावणमास प्रीत्यर्थं माननीय अजितदादा पवार भावी मुख्यमंत्री पदे नियुक्ती प्राप्तिरस्तु प्रीत्यर्थ एकावर्तनेन श्री रुद्राभिषेकं पूजाम् अहं करिष्ये.
प्राप्त्यर्थ इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं.